महाडची रणरागिणी म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं, त्या महाड नगरीच्या माजी नगराध्यक्षा सौ स्नेहल दिदी जगताप आणि युवा नेते हनुमानजी जगताप यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांचा महाड पोलादपूर माणगावमधील आणि जिल्ह्यातील कार्यकर्त्यांचा या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश होते. त्याचप्रमाणे युवा नेते श्रेयसजी जगताप यांच्या माध्यमातून त्या मान्यवरांची या ठिकाणी मी नावं वाचतो, कृपया येऊन आपण आपला सत्कार सन्मान मान्यवरांच्या हस्ते सन्मान्य दादा, सन्मान्य तटकरे साहेब, सन्मान्य आदित्यताईंच्या शुभास्ते या ठिकाणी सन्मान घ्यावा. हनुमानजी जगताप, स्नेहलजी जगताप, श्रेयसजी जगताप यांच्या समवेत या ठिकाणी चंद्रकांत बुवा जाधव माजी उपसभापती, श्रीधरजी सकपाळ सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती Mahad, राजेंद्रजी कोरपे चेअरमन खरेदी विक्री संघ Mahad, धनंजयजी देशमुख दक्षिण रायगड जिल्हा प्रवक्ता उबाठा, चंद्रशेखरजी खानविलकर, श्री गजानन अण्णा अधिकारी माजी तालुका प्रमुख माणगाव, इब्राहिम शेठ जमाने माजी जिल्हा परिषद सदस्य, कृष्णाजी शिंदे माजी सरपंच लाडवली, संजयजी चिखले माजी सभापती Mahad पंचायत समिती, सो प्रीती प्रशांत कालगुडे माजी उपसभापती Mahad, गजानन अण्णा अधिकारी माणगाव तालुका उद्धव बाळासाहेब ठाकरेचे तालुका अध्यक्ष प्रमुख, त्याचप्रमाणे प्रीती कालगुडे उपसभापती Mahad, अश्विनी घरटकर माजी पंचायत समिती सदस्य Mahad, सौ अपर्णा अनिल एरुमकर माजी पंचायत समिती सदस्य Mahad, सौ स्नेहा मनवे माजी पंचायत समिती सदस्य Mahad, संदीपजी जाधव माजी नगराध्यक्ष Mahad, सूर्यकांतजी शिलिमकर माजी नगराध्यक्ष Mahad, सुदेशजी कलमकर माजी नगराध्यक्ष Mahad, वजीरभाई कोंडिवकर माजी उपनगराध्यक्ष Mahad, असलमभाई पानसरे माजी उपनगराध्यक्ष Mahad, इस्माईल म्हैसकर दासगाव, त्याचप्रमाणे दीपक शेठ वारंगे माजी उपनगराध्यक्ष Mahad, प्रमोद विठ्ठल महाडिक माजी बांधकाम सभापती Mahad, जयवंत विठ्ठल देशमुख सरपंच वरंध ग्रामपंचायत, चैतन्य म्हामुणकर सरपंच खरवली ग्रामपंचायत, विक्रम मालप सरपंच चिंबावे ग्रामपंचायत, सचिन जयराम पवार सरपंच फौजी आंबोडे, अविनाश चौधरी सरपंच कोथेरी, मुबीना निसार ढोकरे सरपंच लाडवली, कुमारी तपस्या महेश जंगम सरपंच ग्रामपंचायत दासगाव, सुभाष शिरशिवकर माजी नगरसेवक, संदेशजी गोठल व्हाईस चेअरमन खरेदी विक्री संघ Mahad, संजय मेहता अध्यक्ष Mahad व्यापार असोसिएशन, सौ नीता सुभाष शेठ अण्णासाहेब सावंत कोऑपरेटिव्ह बँक संचालक, स्वरूप खांबे सहसचिव महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस, अनिल केशवराव येरुणकर Mahad उपतालुका प्रमुख, सुगंध बंटी देशमुख मनसे कामगार सेना जिल्हा अध्यक्ष, अशरफजी कापडी व्हाईस चेअरमन खरेदी विक्री संघ, पांडुरंग निवाते संचालक कृषी उत्पन्न समिती Mahad, अजय सुरेश सलागरे संचालक कृषी उत्पन्न समिती, शैलेंद्र चंद्रकांत देशमुख संचालक खरेदी विक्री संघ Mahad, दिलीप भागवत माजी सभापती पंचायत समिती पोलादपूर, दीपिका महेश दरेकर माजी सभापती पंचायत समिती पोलादपूर, स्वप्नीलजी भुवड नगरसेवक पोलादपूर, श्रावणी मिलिंद शहा नगरसेवक पोलादपूर, मानसी गायकवाड नगरसेविका पोलादपूर, तेजश्री गरुड नगरसेविका पोलादपूर, शिवराज पार्टे नगरसेवक पोलादपूर, अमोल भोड माजी सरपंच पोलादपूर. त्याचप्रमाणे जावेदभाई दुस्ते दासगावचे जुईचे सरपंच, माजी नगरसेविका रश्मी बाईत, माजी नगरसेविका मयुरी शेडगे Mahad, श्री प्रसादजी गुरव निजामपूर यांचा देखील या ठिकाणी आज मान्यवरच्या शुभ हस्ते या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात या ठिकाणी प्रवेश होतोय. सर्व मान्यवरांचा, पदाधिकाऱ्यांचा, कार्यकर्त्यांचा या ठिकाणी आज सन्मान्य अजितदादा पवार साहेबांच्या त्याचबरोबर सन्मान्य तटकरे साहेबांच्या शुभ हस्ते आज या ठिकाणी आज आदित्यताईंच्या माध्यमातून प्रवेश होतोय. या ठिकाणी राजू शेठ कोरपे खरेदी विक्री संघ-, संघाचे चेअरमन महाडचे, श्री राजू कोरपे खरेदी विक्री संघाचे चेअरमन.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.